नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा ओंकारेश्वर नर्मदा परिक्रमा मार्ग. आता आम्ही इकडनं चाललोय. नर्मदे हर. ह्या महाराजांनी आम्हाला चहाला बोलवलंय.
बैठो कुर्सी पे, कुर्सी पे बैठ जा.
हाँ, नहीं, हम कुर्सी पे नहीं बैठते, इधर बैठते, वो टेंशन मत लो.
आजा. आ तो ये बोरी वन पे बैठ जाओ.
हाँ हाँ, वो आती हूँ.
ये बोरी वन पे बैठ जाओ.
नर्मदे हर. गो माता की जय.
हाँ
नर्मदे हर. हमको चाय पीना था, लेकिन इतना ठंड है आज, बहुत ठंड है,
हाँ तो क्या नहीं तो हम भी आज बहुत ठंड है, हमको भी, हम भी अभी उठे हैं.
है ना?
हाँ ये
तो हम सोच रहे थे कोई बुलाएगा बुलाएगा, तो गांव के बाहर आ गए, तो आप बाबा जी ने बोला लिया, अच्छा लगा.
हाँ नहीं नहीं,
चलो नर्मदे हर. ह्या मैयाच्या गार्डनमध्ये खूप सुंदर सुंदर फुलं आहेत.
तरबूज खाओगे?
अभी चाय पियेंगे.
चाय
क्या गहू है के?
हाँ ये है,
हो गई फसल.
अंदर चले जाओ मैया, अंदर.
हा, जाती हो अंदर.
हाँ अंदर चले जाओ.
खूप फुलं आहे यांच्याकडे. ओ मैया, ती मैया म्हणत होते अंदर जाओ मैया, अंदर जाओ फोटो खिंचवाने के लिए. सच में बहुत फूल है, खूबसूरत. नर्मदे हर, नर्मदे हर.
तो रात को क्या है जो करने वाले आए थे
छोटी जागा आहे पण त्यांनी सुंदर गार्डन केलेलं आहे छोट्या जागेमध्ये. नर्मदे हर.
शानू.
वो मुझे देख रही है.
हाँ वो है ना, खाना के खाना मांगती है.
हाँ, अभी तो दूध पिया है उन्होंने, फिर भी खाना.
हाँ तो दूध पिया तो क्या अपन उसको खाना बन बताएंगे ना रोटी, तो वो आराम से उसकी माँ को छोड़ के अपने पास आ जाएगी.
अच्छा, अरे वाह, प्यारी है, बहुत प्यारी है.
हाँ ऐसा करती है.
अभी कितने चार पाँच महीने की है.
हाँ, लेकिन दिखने ज़्यादा बड़े दिख रहे, हेल्दी है है ना?
तो उसकी खिलाई चलती है ना,
हम्म, इसीलिए.
खिलाई चलती है, खिलाई बहुत, रोटी बहुत खाती है वो.
हाँ.
हाँ.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रात्री सहेजला या गावामध्ये राम मंदिरामध्ये मुक्कामी होतो. आज सकाळी साडेसहा वाजता निघालो आम्ही. आज खूप थंडी आहे, अगदी खूप हात गारठले आणि मगाशी बोलायलासुद्धा जमत नव्हतं, एवढी थंडी आहे आज. बहुतेक इथे धरणाचं बॅकवॉटर आहे जवळच आणि हे गाव जरा उंच भागावर आहे, तेव्हा हवा पण खूप सुटलेली होती, खूपच थंडी. आता आम्हाला निघून एक तास झाला आहे आणि गावाच्या बाहेर आल्यावर आम्हाला एका बाबाजीने चहाला बोलवलं होतं. छान वाटलं घरात त्यांच्या थांबून चहा पिला आणि आता परत निघालो आहे. आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा एकशे नववा दिवस. खूप छान वाटतंय, आनंदात परिक्रमा चालली आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा मैया. सहेजला गाव सोडून आम्हाला आता एक तास झालाय. आता एक समोर दुसरं गाव दिसतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता पावणे आठ होत आलेले आहेत आणि आता छान ऊन पण पडलं आहे कोवळं, तर थंडी गेली बऱ्यापैकी अंगातली, छान वाटतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता हे ऊन अजून एक तासच चांगलं वाटेल आणि नंतर एवढं प्रखर ऊन पडतं आणि उन्हाळा जाणवायला लागतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. हे माथनी गाव आलंय. आता सव्वा आठ झालेले आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ही मुदी गावातील शासकीय प्राथमिक शाळा आहे. हिचा आकार जरा वेगळा वाटला. हे मुदी गाव आलं आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आता मुंदी गावाला आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे रस्त्यावर बाल हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम सीताराम. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता सव्वा दोन झाली आहेत. आम्ही कुंदी या गावापासून तीन किलोमीटर अंतरावर केनूद या ठिकाणी आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेतली आणि दोन वाजता निघालो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता बऱ्यापैकी ऊन आहे. मध्ये हनुमान मंदिर, बाल हनुमान मंदिर लागलं होतं, सुंदर वाटलं. थोडं थांबलो तिथे आणि आता आनंदामध्ये निघालोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आता भमोरी दोन किलोमीटरवर आहे. इथे सगळे सागाची झाडं दिसत आहे सगळीकडे.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे रस्त्याला लागलेलं हनुमान मंदिर, भमोरी गाव आहे. येथील हे हनुमान मंदिर होतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. मिहिर, मिहिर आप नाम है ना आपका?
नर्मदे हर, नर्मदे हर. हाँ हाँ हाँ, मिहिर.
आ, कब से उठाए उठाई आपने परिक्रमा?
आज एग्जैक्टली तीन महीने हो गए, छः दिसंबर को उठाई थी ओंकारेश्वर से.
अरे वाह, ओंकारेश्वर से. अच्छा, कैसा महसूस हो रहा है?
हम्म, आनंद आनंद ही आनंद.
आनंद ही आनंद, बहुत अच्छा लग रहा
बहुत अच्छा,
कहाँ से आए हो आप?
है.
बहुत अच्छा, बहुत. जी, बिहार पूर्णिया जिला से.
अच्छा, और ये परिक्रमा करने की प्रेरणा कहाँ से मिली आपको?
यूट्यूब देखा था, तो फिर वहीं से फिर इच्छा होने लगी कि मुझे जाना है.
अच्छा,
जी, अच्छा।
के रिश्तेदार ने कोई किसी ने की है क्या परिक्रमा?
नहीं, किसी ने नहीं की, किसी ने, बस बस पहले पाला हूँ मैं.
किसी ने? आप पहले हो. अच्छी बात है. तो अभी आपकी प्रेरणा से आप रिश्तेदार भी करेंगे,
हाँ हाँ, करेंगे, वो जा, जानेंगे तो वो भी फिर आ, वो करेंगे फिर.
जानेंगे. हाँ बिल्कुल. चलो, आपकी उम्र तो बहुत कम लग रही है
चलते चलते बातें करेंगे.
हाँ हाँ हाँ,
और इस इतनी कम उम्र में आप परिक्रमा कर रहे हो, तो आदर्श है तुम अभी नौजवान के लिए.
बस बस मैया की कृपा है. वो हाँ, ये है ना कि मुझे किसी ने परिक्रमा में पूछा था कि आप इतनी कम उम्र में क्या कर रहे हो, तो मतलब वो ऐसा बोलना चाह रहे थे कि ये सिर्फ बूढ़े लोग आते हैं यहाँ पे.
हाँ जी, नहीं नहीं नहीं, हाँ
बट मुझे लगता है कि जितनी कम उम्र में आप करोगे और जो चीज़ यहाँ सीखते हो आप, से, सेवा से लेकर के जो भी वो अपन परिक्रमा में सीखते हैं वो अप्लाई कर सकते हैं, जो चाहिए,
बिल्कुल, परिक्रमा में और जीवन में जो चाहिए, जिंदगी जीने के लिए जो जो चाहिए वो परिक्रमा में सीख मिलती है.
बस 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 सीख मिलती है.
वही,
मतलब कितने कम में हम गुजारा कर सकते हैं ये भी हम सीखते हैं कि दो जोड़े में हमें कोई दिक्कत नहीं होती है, कम सामान के साथ पूरी परिक्रमा लगाते हैं हम, और लोगों का इतना भाव है, ये सब देखने को मिलता है और यही हम जीवन में फिर अप्लाई करेंगे इसको जाके.
बिल्कुल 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 बिल्कुल. हाँ, और बिल्कुल बिल्कुल.
तो वो जितने कम उम्र में अपन आ जाएं तो उतना अच्छा है.
और सनातन धर्म का कितना महत्व है अभी तो नए पीढ़ी के लिए वो जरूरी है जानना.
हाँ हाँ, वो बहुत ज़रूरी है, बहुत.
बिल्कुल बिल्कुल.
जी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे. श्री कपिलेश्वर महादेव हनुमान मंदिर.
जय हनुमान. नर्मदे हर, हर हर नर्मदे. देवला दोन किलोमीटर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता पावणे पाच होत आलेले आहेत. मध्ये चहा प्रसादी घेतली आणि थोडा विश्राम केला आणि निघालो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. खुटला तीन किलोमीटरवर आहे आणि आता हे जे गाव दिसतंय हे देवला गाव आहे.